लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
हां दादा, तुमचा परिचय द्या.
मी अवधूत अतकरी खर्डा.
हां, मूळगाव खर्डास.
खर्डा.
तर तुम्हाला जो आठवणारा प्रसंग आहे तुमच्या गावात घडलेला तो प्रसंग सांगा.
गावात घडलेला नाही आहे प्रसंग, हा प्रसंग तिथंच घडलेला आहे टाकरखेडला, यांच्या सांगण्यावरून.
बरं. बरं बरं गावातील प्रसंग आहे समजा. हो, सांगा.
तर बाबासोबत यांचे जे शेजारी होते ते जात होते टाकरखेडला दर्शनासाठी आणि त्यांना शौक होता वरलीचा.
अच्छा. बरं. हो. बरं.
तर त्यावेळेस बाबा बाबाजी काहीतरी देईन आपल्याला.
हो.
मग यायला वेळ झाला, खूप मुक्कामी राहिले रात्रभर.
हं.
रात्रभर मुक्कामी राहिले तर हे एका ठिकाणी थांबले आणि ते बाबाजी जिथं ध्यानस्थ बसत होते तिथं पाहायला गेले.
हं.
त्यांनी खिडकीतून पाहिलं तर बाबाजीचे पूर्ण हात पाय मुंडकं धड सगळं अलादी होत जाय त्यावेळेस, असं त्याच्या सांगण्यावरून.
हो. हो.
तर त्यानं पाहिलं तर पाहिलं, त्यानं दुसऱ्याला सांगायला नव्हतं पाहिजे, त्यानं सांगितलं सगळीकडे.
बरं बरं. हो.
तर बाबाजीनं त्याला श्राप दिला का आयुष्यात तुझं भलं होणार नाही.
अच्छा. हां. असं असं.
झालंच नाही.
त्याप्रमाणेच तसं भलं झालंच नाही.
हो.
हा अनुभव पक्का आम्हाला आलेला आहे लहानुजी महाराजाचा.
हो. असं काय.
हो, आता हे दोन व्यक्ती हजर आहे, यायला पूर्ण माहिती आहे ते, आणि ते यायचे जे मित्र आहे त्यांना पण माहीत आहे ही गोष्ट.
हो, माहीत. हां. तसा प्रसंग तो त्यांनी नजरेनं पाहिल्यामुळं.
पाहाला तर पाहाला, त्याने सांगायला नव्हता पाहिजे दुसरीकडे.
हो. हो.
त्यानं सांगितला का ब
अच्छा.
नाही तर क्षमा मागायला.
बाबाजीचं पूर्ण शरीरचे
चुकीत ती खिडकी उघडी राहून गेली.
हो. हो.
त्यानं पाहिलं.
पाहिलं, डोकवून पाहिलं त्यांना, असा प्रस प्रसंग घडलेला आहे.
असं असं. हो. असा एक प्रसंग घडला. बरोबर.
घडल्याच्या नंतर आम्हाला दुसऱ्या रोजी म्हणे बाबाजी दर्शन केलं आम्ही, जेवण केलं बाबाजी तिथं.
हो. हो. हं.
पहिले गावातले टाटं ये ना, पहिले एवढं मोठे काही बांधलं नव्हतं.
हं. हो.
तर त्यावेळेस बाबाजीनं सांगितलं, लाईन आहे म्हणे, याच्यात दूर राहायचं म्हणे,
अच्छा.
नको.
यांच्या दूर राहायचं म्हणे, त्या व्यक्तीच्या याले प्रसंगात घ्यायचा नाही म्हणे, हा कामाच्या बाहेर गेला म्हणे.
हां, त्या व्यक्तीच्या. हां. असं का. हं, हं.
तर आम्ही मग त्याच्या दूरच राहिलो तेव्हापासून.
तेव्हापासून बाबाजीच्या सांगण्यावर.
सांगण्यावर
बाबाजी सांगण्यावर तो मातीतच मिसळला ना, मेलाही पण मातीतच मिसळला,
हो का.
वेले झाले समजा.
शेत गीत सगळं काही गेलं, सारा काळा ठिक्कर पडून मेला.
हां, हां. हो काय.
हो, म्हणजे याचा मित्र होता, याच्यासोबत काम करे,
हो, हो.
एकदमच जवळची दोस्तानी होती.
असं काय.
तर असं तिनं सांगितलं होतं.
संतांचे शब्द खरे ठरतात.
हो, खरे ठरले.
खरे बिलकुल.
बरोबर आहे.
बाबाजीनं असं खूपच काही मला सांग.
आम्ही स्वतः, मी तर नाही पाहिलं, पण यायचे जे मित्र, आता हे बाबा तर सांगतच होते आम्हाला लहानुजी महाराजाचं असं आहे, सेवा करायची, आम्ही करतोच, तो विषयच नाही.
हो. हो, हो. हो. अजूनही करता.
यायले जे आहे यायले अवधूत महाराजाचे आम्ही तिथंही जातो.
हो. हो.
यायले आम्ही दोनच आहे, अवधूत महाराज आणि लहानुजी महाराज. आम्ही ला
अच्छा, मग तुम्ही जळगावच्या तिथं हेंगुळजी महाराजच्या तिथं जाता का?
हा हो, मी पण आली होती.
मी नाही पण.
मुलगा नाही आला, जळगावला आलो होतो.
जळगावला का? अच्छा, ते प्रसिद्ध मंदिर आहे ना.
हो हो
प्रसिद्ध मंदिर आहे.
हो. तिथे गुढीपाडव्याला कापराची ज्योत वगैरे
हो, कापडाची ज्योत
हो हो.
सप्ताहभर चालते ना?
होती. हिंगळी महाराजांना ज्योत नेली होती इथून.
असं काय. हो.
हो, तर ते
असं काय.
तर यायच्या सांगण्यावरून यायचे मित्र सांगत होते
तिथे पण भेटले.
हं, हं.
का यायच्या घरी बा देवघरातनी डायरेक्ट ताट यायचं,
माझा नातू आहे आता त्याच्यात.
अच्छा.
आंबाडीची भाजी वरण आमच्या घरी
तुमच्या घरी?
हो, आमच्या घरी.
अच्छा.
किती वर्ष आलं म्हणते.
हा माझा मुलगा आहे.
हो, आम्ही लहान होतो, आम्हाला काही समजत नव्हतं
हां.
लहान होते हे, लहान होते छोटे छोटे.
तेव्हा.
तुम्हाला बाबाजींना काय तो जो दिलेला, यांना दिलेला जो टावेल आहे तो कसा ठेवायला लावला होता हे सांगा.
बाबाजीनं आम्हाला शेला दिला होता पांढरा.
बरं.
तो शेला आता राहिला नाही, इतके वर्षापासून राहील का तो.
हं. हो, हो. नाही, बरोबर.
तर बाबाजीनं तो कोण्या साला दिला होता, लग्न झालं आपलं त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षी, तर सदुसष्ट सालाच्या नंतर दोन वर्षांना,
बरं. हं. एकोणसत्तरमध्ये समजा. हो, एकोणसत्तर सत्तरमधली गोष्ट असेल.
एकोणसत्तरमध्ये. हो, एकोणसत्तरमध्ये माझी मुलगी होती त्यावेळेस, त्या काळात दिला होता.
बरं. हां. टावेल दिला आणि मग तो कसा ठेवायला सांगितला हे सांगा.
त्याने सांगितला होता, हा टावेल म्हणे लायण्या लावून द्यायचा.
हं.
आपलं देवघर राहत नाही का,
हो.
तिला सांग.
आमचं देवघर होतं तयार, त्या देवघराला हा टावेल लावून द्यायचा म्हणे,
अच्छा. हं.
लायण्याला आवाज देऊन द्यायचा म्हणे.
असं.
आता तू पाय, मी आता उपाशी आहे.
हां.
लायण्या धावत येते म्हणे, जेवण करून घ्यायचं म्हणे लायण्याच्या ताटात.
असं.
लायण्याच्या ताटात जेवण करून घ्यायचं. तर मग माझे सासरे सासू सगळेच काही देर गीर होते. आता तुम्ही गेले ते भेटीले, ते माझे पुतणेच आहे, त्यांचे आईवडील पण होते.
हं. बरं.
तर म्हणजे असं खोटं वाटायचं होतं आम्हाला त्यावेळेस, कारण का आमच्या अंगात येतं असं वाटे का कोणी भूतबलाच पाठवते बा.
हो. हो.
तर एक दोनदा अनुभव घेतला तसा, खोटं ठरलं आम्ही, कळत नव्हतं ना.
हं. हं. हो.
मग ज्यावेळेस माझे सासरा गेले त्याच्या मित्राला घेऊन, पाटील समाजचे होते ते तुळे कुणबी, त्यांना घेऊन घेतले.
हं.
तर बाबाजीनं सांगितलं, लायण्या म्हणे तू मूर्ख तर मूर्खच राहिला म्हणे आयुष्यभर,
हं.
पण जे तुले भक्तीची सेवा घडून राहिली हे आता तरी घडव म्हणे या वयात.
बरं.
माझ्या सासऱ्याला सांगितलं म्हणते.
हो.
तिथून आल्यावर माझ्या सासरा मग त्याला लागला मग बाबाजीचा धास.
असं, असं.
तसाच माझ्या लग्नापासूनच होता, पण कळत नव्हतं.
हो, हो. हं.
तर लायण्याच्या प्रसादाला नाकारलं म्हटलं म्हणे त्या, तर मग माझ्या सासऱ्यानं हात जोडला, नाही बाबाजी म्हटलं म्हणे, आम्हाला कळत नव्हतं, तो माझ्या सुनीनंच ग्रहण केला म्हटलं म्हणे, माझ्या सुनीनं आणि पोरानं आम्ही घेतला नाही, पण आम्हाला वेगळं वाटत होतं का कोणातरी पाठवलं बा आमच्या सुनीच्या अंगात येते तर, म्हणजे असं वाईट वाटलं ना.
हं. हो. हो. हं, हं, हं. हो. हो.
पण आजपासून म्हटलं म्हणे दिलेलं तुम्ही, आम्ही अपमान करू नये, मान करू.
बरोबर.
हे घटना माझ्या सासऱ्याला माहीत होती, सासूला माहीत होती. मी माझ्या सासऱ्याला सासूला तिथं मुक्कामी पण ठेवलं.
हो. हो.
माझ्या सासऱ्याला सांगितलं होतं, ज्यावेळेस सोयरीकीला गेले त्या वक्ती वाघानं लेकरं खाल्ले म्हणे, मूलबाळ होणार नाही म्हणे.
असं काय?
लग्न झाल्याच्या नंतर माझे सासरा एक दोन वेळ असे म्हणत जाय, मूलबाळ होत नाही म्हणून मुलाले.
हं. हं.
पण ज्यावेळेस मी गेली तिथं दर्शन आले, त्यावेळेस त्यानं बाबाजीनं माझी वटी भरली नारळाने आणि प्रसादाने लाईन आहे म्हणे.
हो. बरं.
त्याच वेळेस सांगितलं तीन चिचा आहे एक आंबा आहे म्हणे, भाग्य चांगलं आहे म्हणे, जात काही फिकर नको करू.
हां. असं असं. म्हणजे तीन मुली झाल्या तुम्हाला आणि हे एक
मग तीन मुली झाल्या, पहिले तीन मुलं,
एक.
चिरंजीव.
हा शेवट मुलगा
असं असं पहा. हा शब्द राहिलाच होता सांगायचा. पहा बरं,
हो, हा शब्द राहिला होता.
हं.
बाबाजीचा शब्द कुठं फेल जाते का नाही जात.
हो. नाही.
हो नाही.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय.